प्रदीपदादा कंद युवा मंच आणि पैलवान किरण संपत साकोरे मित्रपरिवार यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित लोणीकंद पेरणे जिल्हा परिषद गटातून भव्य काशी दिव्य काशी विश्वनाथ अयोध्या देवदर्शन यात्रेला हडपसर रेल्वे स्थानकातून उत्साहात प्रस्थान झाले. यात्रेचा पहिला टप्पा यशस्वी झाल्यानंतर दुसऱ्या टप्प्यासाठी हजारो भाविक मोफत यात्रेमध्ये सहभागी झाले असून शेतकरी आणि कामगार वर्गातील अनेक भाविकांना काशी विश्वेश्वर प्रभू श्रीराम आणि पवित्र गंगा स्नानाचा लाभ घेण्याची सुवर्ण संधी मिळणार आहे. अयोध्येतील भव्य श्रीराम मंदिर, शरयू स्नान आणि हनुमानगडी दर्शनाचे भाग्यही यात्रेकरूंना लाभणार आहे. या प्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती रवींद्र कंद, लोणीकंदच्या सरपंच मोनिका कंद, भानुदास साकोरे, संतोष झुरुंगे, गौरव झुरुंगे यांच्यासह लोणीकंद मधील मान्यवर आणि युवा मोठ्या संख्येने उपस्थित होते. यात्रेकरूंना शुभेच्छा देत सर्वांनी मंगलमय प्रवासासाठी प्रार्थना केली. सामान्य भागातील ग्रामस्थांचं एक स्वप्न असतं की अयोध्येला जावं, काशी विश्वनाथाचं जाऊन दर्शन घ्यावं, गंगा आरती करावी. पण बऱ्याच लोकांना कामाच्यामुळे शक्य होत नाही, काहींना परिस्थितीमुळे शक्य होत नाही, काही तर काहींना जबाबदारीमुळे शक्य होत नाही. पण काही लोक अशी निवडक असतात की या सगळ्या लोकांची स्वप्न पूर्ण करण्याची अचानक देव त्यांना एक संधी देतो आणि त्यांच्यामार्फत ही संधी अगदी पूर्णत्वास लागते. आज मी सध्या आहे हडपसर रेल्वे स्टेशन इथे. इथे साधारण 2800 पेक्षा जास्त नागरिक आहेत जे काशी विश्वनाथ आणि अयोध्या दर्शनासाठी निघालेले आहेत. पण ज्यांच्या मार्फत निघाले या 2800 भाविकांची जबाबदारी ज्यांच्या खांद्यावरती आहे ते किरण साकोरे आज आपल्यासोबत आहेत. त्यांच्यासोबत आज आपण चर्चा साधणार आहोत. सर्वप्रथम सर, स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत.
नमस्कार.
सर, महत्त्वाचा आणि माझा पहिला प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की हे जे 2800 लोक आहेत त्यामध्ये कितीतरी वृद्ध नागरिक आहेत ज्यांचं वय 60 पेक्षा जास्त आहे, 50 पेक्षा जास्त आहे. पण एक म्हणतात ना की आयुष्यभर जे स्वप्न बघितलं ते कधी पूर्णत्वास गेलं नाही, पण एक देव संधी देतो आणि ती संधी पूर्णत्वास घेऊन जाते आणि हे भाग्य तुमच्या हातून लाभलं. तर ही योजना तुम्ही कशी असली, हे सुचलं कसं तुम्हाला की या सगळ्या लोकांचं एक ते छोटंसं स्वप्न पूर्ण करावं?
खऱ्या अर्थानं आमचे मार्गदर्शक आदरणीय प्रदीपदादा कंद असतील, माऊली आबा कटके असेल, संदीपबाप्पा भोंडवे असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही चर्चा करत असताना भव्य काशी दिव्य काशी यात्रा काढावी असं सगळ्यांच्या मते चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये असा निर्णय घेण्यात आला की आपल्या ग्रामीण भागातील शेतकरी वर्ग असेल, माता भगिनी असेल, यांना खऱ्या अर्थाने एवढ्या लांब जाण्याची संधी कधी भेटत नाही किंवा आत्तापर्यंत कोणी गेलं नाही. आज 40, 45, 50 वय सगळ्यांचं होत आलं, कामाच्या व्यापाने असेल किंवा व्यवसायाच्या निमित्तानं असेल जाणं शक्य होत नाही. पण ज्यावेळेस अशी सगळी कुटुंब एकत्र येऊन एखादा निर्णय घेतात त्याची खऱ्या अर्थानं काशी अयोध्या असेल किंवा काशी विश्वनाथ असेल यांचं दर्शन जर मिळणार असेल तर सगळी भाविकांनी आम्हाला उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला. त्याच्यामुळं आम्ही या पुढल्या दुसऱ्या टप्प्यामध्ये पाऊल टाकलं आणि येत्या 20 तारखेला तिसऱ्या टप्प्यामध्ये पाऊल टाकणार आहे. त्यामुळं आम्हाला प्रतिसाद जास्त संख्येने मिळत आहे आणि आम्ही दादांच्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली असंच भविष्यात काम करणार आहोत.
अगदी मी मगासपासून ऐकते इथल्या नागरिकांच्याकडून की याच्या आधी सुद्धा एक ट्रेन गेली होती, आता ही दुसरी आहे आणि तुम्ही म्हणताय तिसरी जाईल. पहिली जी यात्रा गेली होती त्याला नागरिकांचा कसा प्रतिसाद होता?
नागरिकांचा उत्कृष्ट प्रतिसाद होता की जेणेकरून काहींनी जर अशी मानसिकता केली होती की आम्ही कुठं बसू पण आम्हाला या यात्रेमध्ये न्या, आम्हाला काशी विश्वनाथ किंवा राम मंदिराचं दर्शन घ्यायचं आहे, रामलल्लाचं दर्शन घ्यायचं आहे, ह्यासाठी आमची इच्छा आहे ती तुम्ही आम्हाला आमची पूर्ण करा. त्याच्यामुळं मागच्या वेळेससुद्धा खूप प्रतिसाद लाभला, आत्तासुद्धा दुसरा टप्पा आहे, आज दोनच गाव आहे तरी एवढा प्रतिसाद आहे, पेरणे आणि लोणीकंदे फक्त. आणि आता तिसऱ्या टप्प्यामध्ये मग वडगाव काकडे असेल, फुलगाव असेल, बाहुडी असेल, निरगुडी असेल, हे तिसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे प्रतिसाद तुम्ही पाहता, त्या सगळ्यांची चर्चा केलेली आहे, सगळं आनंदमय वातावरण, त्याच्यामध्ये आमचा सर्व मित्रपरिवार असेल, संयोजक मंडळी असतील, या सगळ्यांनी एकीने सगळ्या यांना प्रवाशांना किंवा देवदर्शन यात्रेकरांना खऱ्या अर्थानं सेवा देण्याचा आम्ही मानस सगळ्यांनी घेतलेला आहे की सगळ्यांची सेवा आपल्याला मनोभावी कशी करता येईल, कोणाला अडचण येणार नाही किंवा कोण आजारी पडणार नाही. सगळं आमचा संयोजक कमिटी त्याच्यावरती काम करत आहे आणि तन मन धनाने काम करत आहोत, त्याच्यामुळं बहुतेक कुणाला अडचण येणार नाही अशी एक आशा आहे.
साधारण आज कितीच्या संख्येने भाविक तुमच्यासोबत आहे?
आज आमच्याबरोबर 2500 भाविक आमच्याबरोबर आहेत, प्लस संयोजक कमिटी.
आता 5-6 दिवसासाठी बाहेर जाणे म्हणजे साहजिकच आहे की ते नियोजन आलं, लोकांचं जेवण आलं, नाश्ता आला, या सगळ्या गोष्टी बघणे, महिलांची सुरक्षा बघणे, या सगळ्या गोष्टींचं तुम्ही नियोजन कसं केलं?
आम्ही नियोजन तर प्रथमतः हॉस्पिटलचं किंवा दवाखान्याचं असेल तर आम्ही त्याच्यामध्ये 2 डॉक्टर ठेवलेले आहे, त्यांची व्यवस्था केलेली आहे, गोळ्यांची व्यवस्था केलेली आहे, सलाईन आहे, सगळं आहे, जे डॉक्टरसाठी लागतं ते सर्व आहे. त्याच्यानंतरचा दुसरा मुद्दा असाला खाण्याचा किंवा याचा विषय, आम्ही बिस्किट असेल, उपवासाचा असेल, भेळ असेल किंवा जेवणाचा असेल, आता जेवण आम्ही टप्प्याटप्प्यावरती पाठीमागच्या वेळेस जसं घेतलं तसं ह्यावेळेससुद्धा जेवण तिथून प्रत्येक स्टेशनवरनं घेणार आणि त्या पद्धतीने डिस्ट्रीब्यूट करणार, जेणेकरून कोण उपाशी राहणार नाही, कोणाला अडचण येणार नाही, अशी सगळी संयोजक कमिटी आमची काळजी घेणार आहे.
सर्वांना नमस्कार. आम्ही 5 तारखेला हडपसर स्टेशनवर आलो. इतकी लोकं दिसली आम्हाला की एवढी लोकं बघून आमचा काळजा ठोका जरा असा जागजूग झाला. मग आता हे म्हणलं हे आले लोकं मागण्या लावायची. मग आमची सगळी आम्ही त्यांची सोय केली, त्यांना कुठलाही त्रास होऊन दिला नाही. बिसलरी पाणी असन, सगळं व्यवस्थित, जेवणाचा नाश्ता असन, काही चहा असन, काही बिस्किटं काय काय असन, आम्ही सगळी त्यांची कुठली सगळी काळजी घेतली आणि त्यांना सुखरूप घरी आणून सोडलं. आम्ही त्यांना कुठलीही असं काय कोणाला कोण आजारी पडन, आमच्या संग डॉक्टरची टीम आहे, कुठलंही त्यांना त्रास होणं असं आम्ही केलं नाही. आणि यातून आता आम्ही जरा नाही का लोक जरा मापत चालवली, कसं म्हणलं लोकांचा हाल नको व्हायला. मागं पण हाल नाही झालं, पण आपण म्हणलं नाही का जरा आपले लोक आजारी बिजारी पडाय, मागं पण कोणी आजारी नाही पडलं. त्यांना काशी दर्शन असन, गंगा आरती असन, याचं रामेश्वरचं दर्शन असन, त्यांना असं सगळं घडवून आम्ही तिथे एक कार्यक्रम केला नाही का, कार्यक्रम केला. मग आम्ही इथं पहाटे 3:30 वाजता उतरलो.
हजारो भाविकांच्या समवेत आज हडपसर रेल्वे स्टेशन इथून काशी विश्वनाथ आणि अयोध्या दर्शनासाठी एक यात्रा निघालेली आहे. खरं तर हजारो भाविकांचा सहभाग यामध्ये आहे. काही क्षणामध्ये हे सगळे लोक प्रस्थान देखील होतील, हे भाविक प्रस्थान होतील. पण त्या संदर्भात पहिल्यांदा आपण मार्केट कमिटीचे माजी उपसभापती रवींद्र कंद यांच्याशी चर्चा साधणार आहोत. सर्वप्रथम सर, स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत.
धन्यवाद. हे एक अतिशय चांगला उपक्रम आदरणीय प्रदीपदादा कंद विचार मंच, त्याचप्रमाणे पैलवान किरण शेठ साकोरे यांच्या माध्यमातून ही काशी विश्वनाथ आणि अयोध्या यात्रा खऱ्या अर्थाने खूप चांगल्या पद्धतीने होत आहे. आज 2 नंबरचा टप्पा मॅडम या ठिकाणी 2 नंबरची ट्रेन या ठिकाणी जाणार आहे. 1 नंबरची ट्रेन गेली, अतिशय ती यशस्वी झाली. जवळजवळ अपेक्षेपेक्षाही जास्त प्रतिसाद आम्हाला लाभला. थोडीशी गैरसोय झाली, परंतु येताना पहिल्या ट्रेनला अतिशय लोक समाधानी पावली, कारण काशी विश्वनाथाचा आशीर्वाद आणि प्रभू रामचंद्राचा आशीर्वाद त्यांना लाभला. हा नक्कीच आशीर्वाद आमच्या आदरणीय किरण शेठ साकोरे यांना या आशीर्वादाचा नक्कीच फायदा होईल असं मला या ठिकाणी वाटतं.
मोनिका श्रीकांत कंद, सरपंच लोणीकंद. आज आम्ही सर्वजण लोणीकंद ग्रामपंचायत च्या माध्यमातून म्हणा आणि आदरणीय प्रदीपदादा कंद युवा मंच आणि तसेच किरण साकोरे मित्रमंडळ परिवार या सर्वांच्या माध्यमातून आज अयोध्या काशी ही ट्रिप 6 दिवसांची ट्रिप आज निघालेली आहे.
ही जी 6 दिवसांची ट्रिप आहे यामध्ये मी मगासपासून पाहते की महिलांचा सहभाग फार मोठ्या प्रमाणात आहे. त्यांच्याकडून तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतोय?
भरपूर प्रमाणात प्रतिसाद आहे, भरपूर महिला निघाल्या आहेत आणि आनंद या गोष्टीचा वाटतो की आज ॲट अ टाईम एवढे सगळे लोक एका वेळेस सगळेजण सोबत अयोध्या काशी दर्शनासाठी निघाले आहेत. नाहीतर एरवी नेहमी प्रत्येकजण आपापल्या सोयीप्रमाणे आणि वेळेनुसार जात असतात, पण आज सगळ्या जणांना प्लॅटफॉर्मवर एका वेळेस सगळ्यांना एकत्रित पाहून सगळेजण छान पद्धतीने आनंद घेत अयोध्या आणि काशी इथे देवदर्शन यात्रा आम्हाला किरण साकोरे यांच्या माध्यमातून, आदरणीय प्रदीपदादा कंद यांच्या माध्यमातून आम्हा सर्वांना त्या देवदर्शनाचा आनंद मिळणार आहे. त्याचसोबत सोबत राहण्याचा व एकमेकांसोबत वेळ घालवण्याचाही सर्वांना संधी मिळणार आहे. त्याबद्दल मी संपूर्ण प्रदीपदादा कंद युवा मंच आणि किरण साकोरे मित्रमंडळ परिवार यांना मी मनपूर्वक धन्यवाद देते आणि त्यांच्या किरण साकोरे यांच्या पुढच्या त्यांच्या वाटचालीसाठी, जिल्हा परिषदसाठी ते इच्छुक उमेदवार आहेत, त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी मनपूर्वक धन्यवाद देते. कारण खूप चांगल्या पद्धतीने त्यांच्याकडून ही भक्तिपूर्वक सेवा, भक्तिपूर्वक प्रत्येक सर्वांची इच्छा असते पण प्रत्येक जणांना तो तिथपर्यंत पोहोचता येत नाही, पण आज जवळजवळ 2200 लोक या ट्रेनच्या माध्यमातून जात आहेत.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.